आपला युट्यूब चॅनल मध्ये आपले स्वागत आहे जिल्हा परिषद प्रशाला मुले वाढवणा येथे प्रवेशोत्सव साजरा जिल्हा परिषद प्रशाला मुले वाढवणा बुद्रुक येथे प्रवेशोत्सव मोठ्या साजरा करण्यात आला सर्वप्रथम सकाळी प्रभात फेरी काढण्यात आली इयत्ता पहिलीत प्रवेशित झालेल्या विद्यार्थ्यांना मोफत पाठ्यपुस्तके गणवेश वाटप करण्यात आले तसेच पुष्पहार घालून स्वागत करण्यात आले तसेच नवागताचे पायाचे व हाताचे ठसे घेण्यात आले सर्वच विद्यार्थ्यांना मान्यवरांच्या शुभ हस्ते पाठ्यपुस्तके व वा गणवेश वाटप करण्यात आले त्यानंतर विद्यार्थ्यांना मिष्ठान्न भोजन देण्यात आले सदरील कार्यक्रमास प्रशाला मुख्याध्यापक सलीम दायमी शालेय व्यवस्था समितीचे अध्यक्ष इस्मालली धावडे उपाध्यक्ष मुनवर हवलदार पंचायत समिती सदस्य माधव कांबळे सरपंच नागेश फोंटे उपसरपंच ज्ञानेश्वर क्षीरसागर दैनिक बालाघाटचा आवाजचे संपादक विधिजन प्रमोद बिरादार ज्येष्ठ पत्रकार हुकूमत शेख सगु हसन यादुल डांगे अमजद पठाण गौस भांगीर केशव शिंदे सलीम शेख महताब शेख शादूल पठाण तसेच सर्व शिक्षक उपस्थित होते सदरील कार्यक्रमाचे सूत्रसंचालन जितेंद्र मधाळे तर आभार प्रदर्शन सुनील दत्त बिरादार यांनी केले